राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आमचं काही मित्र आम्हाला फोन करतात आणि आपापलं प्रॉब्लेम सांगतात का आम्हाला पण चॅनल चालू करायचे, पण आमच्याजवळ स्टँड नाही, म्हणजे ट्रायपोड असा मोठा, मोबाईल नाही चांगला, साधा मोबाईल आहे ती, आणि त्याचबरोबर माईक नाही जवळ, असं बरंच मित्र आम्हाला आपलं म्हणजे प्रॉब्लेम सांगतात. तर मित्रांनो, आता आजचा जो व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवतोय, म्हणजे असा अनेक व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवलं का आपल्या नवीन यूट्यूबर मित्रांसाठी एक नवी प्रेरणा तयार होईल. कारण आमच्यापासून बऱ्याच मित्रांनी एक प्रेरणा घेतली आणि आपलं चॅनल बंद झालेलं चॅनल पुन्हा नव्या जमाना चालू केलं किंवा नवीन चॅनल ओपन केलं, ते चालू केलं ते. तर मित्रांनो, आता ज्यावेळेस आम्ही चॅनल चालू केला काय त्यावेळेस आमच्याजवळ या सगळा होता, स्टँड होता, माईक होता का चांगला मोबाईल होता? मुळात नाही मित्रांनो, असे काही वस्तू आमच्याजवळ त्यावेळेस नव्हत्या. मित्रांनो, आता त्यावेळेस माझ्याजवळ कोणता मोबाईल होता ते पण मी आपल्याला दाखवतो. हा पहा, हा एकदम साधा मोबाईल, याला आवाजाची क्वालिटी नाही, म्हणजे अशी कॅमेऱ्याची क्वालिटी नाही चांगली. हा मोबाईल होता रेडमीचा मोबाईल. त्यावेळेला मी हा जवळजवळ म्हणजे 6,500ला घेतला होता. एकदम कमी क्वालिटी मोबाईल, चांगला म्हणजे मजबूत मोबाईल आहे, पण याच्याजवळ काही क्वालिटी नव्हती. आता मागचं जे आमचं हेडू यायचं त्याला बऱ्याच त्या हेडूली क्वालिटी कमी असायची. तर हा मोबाईल होता एकदम सर्वसाधारण मोबाईल. आता माझ्या डोक्यातसुद्धा नव्हता का आपण यूट्यूब चॅनल चालू करणार आहेत. पण मग नंतर काही मी पण असंच तुमच्यासारखं प्रेरणा घेतली काही यूट्यूब बंद करून आणि मग मी चॅनल चालू केला तो हा सर्वसाधारण मोबाईलमधून, फक्त हा साधा मोबाईल होता. त्यानंतर मग आता चॅनल तर मॉनिटाईज नव्हताच आपला. मग आमचे एक मित्र आहेत दिल्लीला, म्हणजे आमच्या गावाकडले, पण दिल्लीला काही जॉबनिमित्त ते राहतात. मग त्यांनी आमचा चॅनल पाहिला का तुम्हाला एक ट्रायपोडची गरज आहे ते म्हणले. तर मग त्यांनी मला ट्रायपोड पाठवला. आता तुम्ही दाखवतो आपल्याला, म्हणजे स्टँड. हा पहा, हा स्टँड एकदम छोटा स्टँड आहे. हा जवळजवळ फक्त 1 फुटाचा, जास्त नाही. मग तो असा डबे लावायचा आणि त्या डबे लावून आणि कुठंतरी मग तो असा त्याच्यावर बोलायचा, असा मोबाईल अटकवायचा. हे पहा, असा ह्या अशा पद्धतीनं हा मोबाईल अटकवायचा. तर हा फक्त 300 ते 350 रुपयाला असं त्यांनी मला पाठवला होता. आता तो काय किमती ते मलाही माहीत नाही, पण हा स्टँड आपण घेऊ शकता तुमचं, एकदम सोपं आहे. आणि सुरुवातीला कधीच अशा मोठ्या वस्तूंची अपेक्षा करू नका. त्यानंतर मग दुसरी वस्तू मग मला भेटली तो माईक. आता तो कसा आहे ते पण मी आपल्याला दाखवतो. पहा मित्रांनो, तर पहा मित्रांनो, ह्या बटव्यामध्ये, बटवा म्हणजे बारीक पिशवी, हिच्यामध्ये हा एक छोटासा माईक आहे. आता तो कसा आहे तो पण मी आपल्याला खोलून दाखवतो.
हे पहा, हा ऑनलाईन मागितला होता 750ला, 750ला ऑनलाईन मागितला होता. प्युअर म्हणजे असं एकदम ओरिजिनल बोईचा माईक आहे हा. आणि तो जो मोबाईल आहे ना आपला, त्याला पण कनेक्ट होत नव्हता. हे पहा, हा माईक आहे तो. मी सहज आपल्याला दाखवला, म्हणजे बरेच वेळ दाखवला होता. आपण पण घेऊ शकता मित्रांनो. हा 750चा आहे. पण सध्या मी एकच प्रेरणा दिला आमच्या मित्रांनी, तर सध्या ज्यावेळेस आपण चॅनल चालू करत असाल ना, त्यावेळेस म्हणजे असा कुठल्याच मोठ्या गोष्टीची काही अपेक्षा करू नका का आपल्याकडे मोठा चांगला मोबाईल पाहिजे, मोठा ट्रायपॉड पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस आम्ही चॅनल चालू केला सुरुवातीला तर आम्हाला म्हणजे रिस्पॉन्स येत नव्हता. आम्ही बरेच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवला होता आपल्याला आणि सांगितलं होता, एकदम कमी यूज यायचं. आता बरेचसे आमचे मित्र नवीन जे <clears throat> YouTube channel चालू करतात ते लय कमी यूज येतात ते, मग हार मानतात ते. हार मानायची नाही मित्रांनो, आम्ही हार नाही मानली. कंटिन्यू जसा चॅनल चालू केला ना तसा हळूहळू व्ह्यूज वाढत गेला. मग त्यानंतर 9 ते 10 महिन्यात आमचा चॅनल मॉनिटाईज झाला, हा राम आदित्य मराठी ब्लॉग. आणि मग त्यानंतर ना मित्रांनो, हा जो मोबाईल आता उभा केला ना, जवळजवळ डोक्यापेक्षा मोठा ट्रायपोड म्या आमच्या यूट्यूबच्या कमाईमधून घेतला. यूट्यूबच्या कमाईमधून तो मोबाईल घेतला मित्रांनो, आपला मोबाईल. आणि हा जो मोबाईल आहे ना आता, तो स्टँड पण यूट्यूबच्या कमाईमधून घेतला आहे. हा मोठा ट्रायपोड आहे, डोक्याच्या वर आहे. आणि त्यानंतर हा जो आपल्यासमोर जो आता मोबाईल मी व्हिडिओ बनवतोय ना, हा ओप्पोचा मोबाईल आहे. याची क्वालिटी आता बरी आहे. तो सुद्धा मी यूट्यूबच्याच मोबाईल पेमेंटमधून घेतला मित्रांनो, यूट्यूबच्याच कमाईमधून घेतला. दुसरी गोष्ट अशी का यूट्यूबच्या कमाईमधून आता दुसरी एक गोष्ट मी दाखवतो आपल्याला, पहा. आणि मित्रांनो, ही जी समोर सायकल दिसते पहा, आता तिचा व्हिडिओ मी बनवला होता. ही सायकल रामदाससाठी मी यूट्यूबच्याच कमाईमधून घेतली. हे पहा, ही समोर ही रामदासची सायकल आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असे का आता ह्या वस्तू ज्या दाखवल्या, आपण ट्रायपोड घेतला यूट्यूबच्या कमाईमधून घेतला, माईक घेतला यूट्यूबच्या कमाईमधून घेतला, हा जो मोबाईल आहे आपल्यासमोर आता मी जो व्हिडिओ बनवतोय तो यूट्यूबच्या कमाईमधून घेतला, आणि ज्यावर आम्ही सुरुवातीला चॅनल चालू केला तो जुना मोबाईल मी आपल्याला दाखवला. आता ह्या सगळ्या वस्तू दाखवण्याचा तात्पर्य कारण असं आहे मित्रांनो का तुम्ही सुरुवातीला कोणत्याच गोष्टीमध्ये असा मोठा स्वप्न पाहू नका. तुम्ही आधी मेहनत करा, यामध्ये सफलता प्राप्त करा, यश प्राप्त करा आणि त्यानंतर मगच तुम्ही काही गोष्टी याच्यातूनच घेऊ शकतात. पण त्यासाठी मित्रांनो आपल्याला कष्ट करावं लागतील. मी तर नेहमी सांगतोय का रेग्युलरिटी, रेग्युलर राहा आणि सुरुवातीला यूज येत नसतील तरी पण तुम्ही रेग्युलर राहा, नंतर ह्या सगळ्या गोष्टी ग्रोथ होते. ती कोणताही धंदा सुरू करत असताना मित्रांनो का अडचणी ह्या येतच राहतात. सुरुवातीला काही गोष्टी ह्या स्लोच चालतात. तुम्ही जरी दुकान टाकला ना, त्यावेळेला सुरुवातीला शून्य गिरायकापासूनच तुम्हाला गिरायका वाढत जाणार आहेत. असं आहे मित्रांनो या. तसं आहे यूट्यूबमध्ये सुद्धा आहे. तर बऱ्याच जणांचा समज गैरसमज आहे का यूट्यूबमध्ये काहीच नाही, पण यूट्यूबमध्ये सगळं आहे मित्रांनो. फक्त यूट्यूबमध्ये पैसा भेटतोय, पेमेंट आहे, फक्त तुमची मेहनत महत्त्वाची आहे. आणि ती मेहनत फक्त यूट्यूबमध्ये नुसतं कसाही व्हिडिओ टाकायचा आणि लगेच व्हिडिओ टाकून द्यायचा आपल्या चॅनलवर, असं करायचं नाही मित्रांनो. कारण जे पाहणारे आमचे मित्रमंडळी त्यांचं पण मनोरंजन झालं पाहिजे. तर असं आहे मित्रांनो. तर सुरुवातीच्या काळात ज्या टायमाला आम्ही यूट्यूब चालू केला त्या टायमाला आमच्याकडं ना क्वालिटी, ना बोलण्याची पद्धत चांगली, ना थंबनेल चांगलं, आणि ह्या वस्तू ज्या आहेत ना आतापर्यंत ज्या दाखवल्या मी आपल्याला त्यासुद्धा आमच्याजवळ नव्हत्या. त्या सगळं आम्ही यूट्यूबमधूनच कमावलं आहे, त्या सगळा यूट्यूबमधूनच घेतला आहे. ही आताची सुरुवात आहे. पहिला पेमेंट आमचा यूट्यूबचा ज्या वेळेस झाला होता तो 6 ते 7 महिन्यांचा झाला होता चॅनल मॉनिटाईज केल्यानंतर. आणि मित्रांनो ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज होतोय त्या टायमाला लगेच आपल्याला म्हणजे RPM नाही राहत, थोडा स्लो राहतोय, काहीतरी पॉईंटमध्ये राहतात, पण नंतर हळूहळू वाढत जात आहे. आणि एक महत्त्वाची सूचना अशी मित्रांनो, महत्त्वाचं सांगायचा का बरंच आमचं मित्र म्हणतात आमचा चॅनल आता मॉनिटाईज झाला, किती पेमेंट भेटायला सुरू होईल. तर चॅनल मॉनिटाईजचा तुम्हाला युट्यूब पैसा देत नाही मित्रांनो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तुम्हाला जो पैसा भेटतोय ना यूज भेटतोय, तुमचा पेमेंट यूजवर राहतोय. तुमचा यूज जर जास्त आलं तर तुमचं वेळोवेळी पेमेंट होईल. $100 तुमच्या चॅनलवर ज्या टायमाला होतील ना त्याच टायमाला तुमचा पेमेंट अकाउंटमध्ये जमा होतोय. चॅनल मॉनिटाईजचा यूट्यूब तुम्हाला पैसा मुळात देत नाही, तुम्हाला यूज पैसा देतोय. आणि यूज यासाठी तुमचं कंटेंट महत्त्वाचं आहे, दमदार कंटेंट, तुमचा थंबनेल महत्त्वाचं आहे, हे मी लय वेळेस सांगितलं आहे. तर बऱ्याच वेळेस आमचे मित्र म्हणतात का किती यूजला किती पैसे भेटतात. तर ब्लॉग कॅटेगरी अशी मित्रांनो, कदाचित 4000 यूजला $1 भेटू शकतो मित्रांनो. आणि जर तुमचा कंटेंट चांगला असेल, एव्हरेज ड्युरेशन चांगला असेल, व्हिडिओला वॉच टाईम चांगला असेल तर तुम्हाला त्याची कमाई जास्त भेटू शकते. अन्यथा कदाचित तुमचा किती व्हिडिओ गेला तर तुमची कमाई कमी असू शकते. तुम्ही 1 मिनिटाचा व्हिडिओ जरी 4 लाख गेला तरी तुम्हाला कमाई जास्त नाही. जितका मोठा व्हिडिओ तितका ॲड लागतील आणि तरच तुमची कमाई होते. आणि मित्रांनो असा व्हिडिओ बनवायचा तात्पर्य असा राहत आहे का आमचा अनेक नवीन युट्यूबर मित्र येते, नवीन चॅनल जे काढायचे त्यांच्यासाठी एक नवीन प्रेरणा तयार होईल, एक ऊर्जा तयार होईल नवीन, म्हणून असे व्हिडिओ मी बनवते. आणि मित्रांनो ह्या सत्य आहे. जर तुम्हाला जर इच्छा असेल तर मार्ग दिसेल अशी एक म्हण आहे जुनी नाही का. आता बरेचसे आमचं विचारवंत मोठमोठे त्यांनी त्या टायमाला ज्या टायमाला आजही मोठमोठे विचारवंत झालं त्यांनी ज्यात भरपूर अभ्यास केला, पण त्यांच्याजवळ अभ्यास करायची हिंमत होती आणि इच्छा होती. काही पूर्ण त्यांच्याजवळ असं लाईट होती, व्यवस्थित अशी लाईटच होती का नव्हती मित्रांनो. बत्तीवर अभ्यास केला त्या टायमाला, छोट्याशा दिवा अभ्यास करून ते मोठे झालं. तसंच हे सांगायचं तात्पर्य असं आहे ना मित्रांनो, का तुमच्याजवळ ह्या सगळ्याच वस्तू असलेल असं काही तुम्ही मनात घेऊ नका. आम्ही साध्यापणातून पुढं आलो आहे ना, हा एक अनुभव आहे मित्रांनो. का मोबाईलमध्ये आवाज येतोय, आता माईक असणं आवश्यक आहे, चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो कसं आहे, आता ह्या वस्तू तुम्ही घेतल्या, स्टँड घेतला, माईक घेतला, कॅमेरा घेतला, चांगल्या गोष्टी, आणि जर तुम्ही यूट्यूब नाही चालवला किंवा तुमचा चॅनल तुम्ही जर कॉन्टेंट चांगलं दिलं, ग्रोथ नाही झाला, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या अंगावर पडतील. मित्रांनो अजून एक म्हण आहे पहा, जुनी म्हण आहे का आपण जर गरीब आहोत ना तर गरिबासारखंच राहा. आपण गरीब असून श्रीमंतासारखं बनण्याचा प्रयत्न केला ना तर आणखीनच तुम्ही गरीब होणार असे मित्रांनो. तुमच्याजवळ पैसा नाही आणि तुम्ही जर चांगली कपडे घालायला गेले ना तर तुम्हाला ते कर्ज होऊन काढून कपडे काढावं लागणार, घ्यावं लागणार आहेत मित्रांनो, असं आहे मित्रांनो. तर चला असो, यूट्यूबमध्ये भरपूर काय आहे मित्रांनो. साध्यापणातून सुरुवात करा, चांगले कॉन्टेंट द्या, थंबनेल चांगले बनवा. या उद्देशानं आजचा व्हिडिओ मी बनवला आहे. आणि बिनधास्त यूट्यूबच्या कमाईमधून कमाई करा. कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला जर कमाई करायची असेल तर मेहनत आवश्यक आहे. चला मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ बनवला आपल्या मित्रांसाठी एक प्रेरणादायी व्हिडिओ. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.